आहेत बॉक्स भरून गावाकडच्या बच्चे कंपनीला, कारण की गावाकडे लेकरांना या बी लेकरांना आवडते आणि गावाकडच्या लेकरांना आवडते.
पप्पा
बघा किती बॉक्स भरून मुरकुल घेतले त्यांनी.
एक चिप्स
किती जण लहानपणी असे मुरकुल खात होते.
तुला काय लहानपण आठवतं काय आता?
मग आता तुम्ही मुरकुलच आणलेत तर लहानपण आठवायला काय झालं. हे पहा आमच्या गावाकडचा रस्ता. गावाचं नाव झाडगाव आणि गावाच्या वाटेने झाड पण आहेत का नाही? इकडे बघा रे. आ हा
इंग्लिशमध्ये गुलाबाच्या फुलाला म्हणतात रोज. शिवसाहेब आहेत आमचे खूपच गोड.
अरे वा, चला
येतो म्हणलं.
चल बाय.
हो हो. हा, काय म्हणली? हो हो हो.
हाय हॅलो नमस्कार, पोलीसजोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता
मी आहे आर्या.
आणि आमची शौर्य इथं झोपली, दिसली का? आणि आम्ही आता चाललोय,
झाडगावला.
मी सांगतच होते ना दीदी, आम्ही चाललोय तर गावाकडे झाडगावला, अं, साहेबांच्या गावाकडे, माझ्या सासरी आणि आर्याच्या माहेरी. <laughs> म्हणजेच आर्याचं गाव तिचं माहेरच झालं झाडगाव. इकडे बघ दीदी, झाडगाव तुझं गाव आहे ना, जन्मगाव.
कस काय?
तुझ्या पप्पाचं गाव म्हणजे ते तुझं गाव झालं.
हम्म.
कोणतं आहे तुझं गाव मग सांग ना. हा तुझं गाव कोणतं गाव आहे?
हा.
हम्म? सांग लवकर, कोणतं आहे?
मला वाटलं
परभणी आहे. ठीक आहे, परभणी. आर्याचं जन्मगाव परभणी आहे. मोबाईल पडत होता तिथे.
वाव.
काय वा. आणि हे बघा, आम्ही ताडबोरगावच्या तिथं थांबलोय आणि गावाकडे जाताना साहेब मुरकुल घेत आहेत बॉक्स भरून गावाकडच्या बच्चे कंपनीला, कारण की गावाकडे लेकरांना या बी लेकरांना आवडते आणि गावाकडच्या लेकरांना आवडते.
पप्पा
बघा किती बॉक्स भरून मुरकुल घेतले त्यांनी.
एक चिप्स आणतो मला. अरे खिडकीतून जात.
आता फरमाईश आलेली, हिला अजून चिप्स खायचेत म्हणे. पप्पा एक चिप्सचा पुडा आणतात का? मुरकुल खाय ना. आ पडलं मुरकुल. किती जण लहानपणी असे मुरकुल खात होते.
तुला काय लहानपण आठवतं काय आता?
मग आता तुम्ही मुरकुलच आणलेत तर लहानपण न आठवायला काय झालं? मी तर खूप खात होते. आणि हे मागे आ तुम्ही पण चला, आम्ही मुरकुल खातो, तुम्ही पण घरी का?
मी पण मी पण <laughs>
तर तुम्हाला पण देतो. हे पहा आमच्या गावाकडचा रस्ता. गावाचं नाव झाडगाव आणि गावाच्या वाटेने झाड पण आहेत का नाही?
गाव असंच असतात सुंदर खेडे कोणते.
हे बघा रस्ता कसा खराब चालू झाला. गाव जवळ जवळ आलं की खराब रस्ता चालू झालेला आहे. आणि
मी पावसाळ्याचं दाखवायला पाहिजे.
पावसाळा
ए, कशाला तू काय पण बोलते का?
बरोबर आहे, पावसाळ्यात अरे लक्षात आलं, कारण की जेव्हा आम्ही इथं आलतो तर पावसाळ्यामध्ये इथंच गाडी फसली होती नार्या.
हो,
मी तर विसरले होते, आर्यानेच आठवण करून दिली. बाकी जाऊ द्या, काही असू, साहेबाच्या चेहऱ्यावरची खुशी आणि स्माईल गाव जवळ जवळ आलं म्हणलं की आहा.
म्हणून असं जोक मारायला पाहिजे.
हा, हे बघा आमचे जोक मारणार कार्टून. आणि हे तर उठलंच नाही अजून झोपेतून.
घरी आलो तर सर्वजण जिथं सप्ताह चालू आहे मारुती मंदिराकडे तिथं जेवण्यासाठी गेलेले. मग मी आणि शौर्या दोघी गेलेलो, म्हणजे आर्या पण आहे, आर्यासोबत आर्या व्हिडिओ बनवते. आणि तिथं आलो जेवायला. पहा वरण भात, पोळी, वांग्याची भाजी, चक्की आणि हे महिला मंडळ आमच्या झाडगावचे, ही आर्या दिदी आणि छोटे छोटे बालगोपाळ. ही बघा मुली पण वाढतायत मस्तपैकी. आणि गावाकडं आल्याच्या नंतर वेगळीच मजा. आणि आज म्हणजे गावात सप्ताह, तर सप्त्यामध्ये पंगत म्हणजे दररोज कोणी नाही तर कोणी घेते. तर आज पोलीस मंडळीची पंगत होती. आमच्या गावात चार पाच जेवढे पोलीस आहेत तर त्यांच्या मार्फत ही पंगत असल्यामुळे आणि मग पंगत आमची म्हणल्याच्या नंतर जायला तर हवं. आम्ही एक पोलीस जोडी आहे आणि अजून एक पोलीस जोडी आहे, अजून दोघं म्हणजे म्हणजे आमच्या गावात नाही नाही म्हटलं तरी पाच सहा जणं पोलीस आहोत आम्ही. आणि त्यांची सर्वांची पंगत आणि पंगत असल्यामुळे आणि गावात जेव्हाही सप्ताह असतो तेव्हा एकदा तरी आम्ही गावाकडे दर्शनासाठी जातो वेळात वेळ काढून. आणि आरती वगैरे अगोदरच झालती आणि त्याच्यानंतर आम्ही जेवायच्या टायमालाच गेल्यासारखं गेलोत. आणि ह्या आमच्याच म्हणजे माझ्या पुतण्या, आमच्याच गावातल्या मुली. आणि सप्त्याला कसं जशी दीपवाळी असते तसंच गावाकडं सप्ताह म्हटलं की सगळ्या मुली बाळी लेकी बाळी सर्व येतात. आणि मग यांची सर्वांची भेट झाली. आणि बऱ्याचशा म्हणजे माझं कसं जास्त जाणं येणं म्हणजे कसं असतं, गावाकडं एक तास जायचं आणि यायचं असंच असतं. तर भरपूर जणीच्या मला ओळखी पण नव्हत्या, तिथं ओळखी पण झाल्या. आणि आर्याने पहा दर्शन घेतलं आणि शोरू बाळ पण आता दर्शन घ्यायले. आणि कसं तिला किती खुशी होऊ लागली तिथं गेलोत म्हणजे खेळण्याचा आनंद. आणि ही पहा पद्मा माझी मैत्रीण बाजूला बसलेली, ही पण पोलीस आहे आणि तिचे मिस्टर पण पोलीस आहेत. आणि विशेष हिचे मिस्टर यांचे फ्रेंड आहेत आणि ही माझी मैत्रीण. आणि विशेष आम्ही एकाच गावात गेलोत पण नंतर. आणि खूप दिवसाच्या नंतर तिची परभणीला ड्युटी असती, माझी सेलूला आमची. तर आज गावाकडे सप्त्याच्या निमित्ताने भेट झाली. थोड्याशा तिथंच गप्पा मारल्या, कारण की लगेचच आम्हाला पण निघायचं होतं. जायलाच एक दीड तास, यायला एक दीड तास. आणि तिथं घरी आणि मंदिरात तिथं एक दीड तास. आणि अशा पद्धतीने पहा आर्यानीसुद्धा वाढवणं म्हणजे वाढण्याचा आनंद घेतला. आरुबाळ पण वाढू लागलं. आणि तिला पण म्हणजे गावाकडे यासाठीच लेकराला नेत असते, तर गावाकडचं वातावरण काय आहे गावाकडे. ही म्हणते मी वाढू का म्हणे बघा शौर्या. आणि पुन्हा म्हणे उचलच ना मम्मी वांग्याची भाजी. आणि त्याच्यानंतर आमच्या बाजूच्याच म्हणजे त्या ताईच्या घरी येता येत ह्या मुली होत्या, तर आंटी या या, मग त्यांच्यासोबत थोड्याशा गप्पा गोष्टी केल्या.
इंग्लिशमध्ये अ, गुलाबाच्या फुलाला म्हणतात अ, रोज. शिवसाहेब आहेत आमचे खूपच गोड.
अरे वा, चला
बाई, कोणतं
कोणता तरी घे, कोणता तरी.
थांबा.
अरे देवा, किती महिने झाले का लग्नाला? हा,
आता नवा महिना चालू आहे.
नवा महिना चालू आहे का?
हो, दोन तीन महिन्याला होते वर्ष.
दुसरी पोरगी सांग ना एखादी लवकर तुला.
सांग ना, घे ना.
हिरवी चोळी म्हण, हिरवी चोळी अंग अंग जाळी.
जाय. काय हिरवी चोळी अंगण जाळी,
चोळी अंग अंग जाळी. अंग अंग जाळी. नामदेवरावांचं नाव घेते सायंकाळी चोळी.
नामदेवरांचं नाव घेते सांकाची वेळी.
तुझ्या तुझ्या मनानं घे ना कोणचं घ्यायचं तर.
मला आठवणच झालंय, थांब.
तिला आठवण.
वाजू नको ए पिल्लू, दुखणं आणशील. ये इकडे, चल ये इकडे, ये इकडे.
येतं नाही कर आता.
हा घे.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, नामदेवरावांचं नाव घेते तुमच्या करिता खास.
Thank you thank you आमच्याकरता खास घेतल्याबद्दल. घ्या तुम्ही ताई आता.
फुटबॉल चेंडू मुलांचा खेळ, माणिकरावचं नाव घाल घेते, झाली सायंकाळची वेळ.
अरे वा छान. चला हा?
तुमचं राहिलं ना आता, तुम्ही घ्या ना. तुमचं राहिलं.
ताई कपिल गाय चरत होती म्हणा, शिवदासरावांचं नाव घेते. काय ग विसरून गेले.
हे नाव वगैरे घेतल्याच्या नंतर घराकडे गेलो आणि घरी गेल्याच्या नंतर हे पहा आर्या, मनू आणि मनूच्या फ्रेंड तनू मस्त खेळतायत रस्त्याला आणि तिला आर्याने पण तो आनंद घेतला. शौर्या आणि ओमदादा बाहेर बसल्याला. म्हणजे लेकरांना जेवढा वेळ भेटला गावाकडे तेवढं पहा मस्त आर्या पळते. आणि त्याच्यानंतर निघण्याची घाई, लाईट गेली त्यात. हे पहा आर्या दीदी आजीचं दर्शन घेते निघताना आणि दर्शन घेऊन आजीची आजीने माया वगैरे केली. आणि आर्या आता शौर्या पहा हे बदमाश कोणीकडची आजी प घेते म्हणून अलीकडूनच पळून आली. साहेबांनी पण दर्शन घेतलं. आणि हे पहा लेकरं आता या जाऊबाई तिकडं पलीकडून सासूबाई. आणि आता निघतोय आम्ही आणि निघालो. आणि हे पहा आलेलो इथं सेलूमध्ये. आणि सेलूमध्ये आल्याच्या नंतर लेकरांना ज्यूस पिण्याचा हट्ट धरला आणि त्यामुळं आर्या शौर्याला ज्यूस पाजला, कारण की आता परत काय घरी जेवण करणार नाहीत ह्या. आणि ज्यूस वगैरे पिऊन घरी आलेलो. आणि घरी येताना साहेबांनी बघा गावाकडून काय गाठोडं आणले आणि म्हणाले तर हो गावाकडची शिदोरी. आणि खूप उशीर झालेला आम्हाला, दहा वा नऊ हो दहा वाजलेले असतील. आणि घरी आलो. घरी आल्याच्या नंतर कारण की उद्या परत मुलींची शाळा. व्हिडिओ आवडला असेल गावाकडचा तर लाईक करा, कमेंट करा आणि भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.